टाटा कंपनीचं क्रोमा शोरूम फोडून महागडे मोबाईल चोरणाऱ्या आंतरजिल्हा गुन्हेगारास जेरबंद करण्यात गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं असून त्याच्याकडून 36 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सोलापूर शहरातील होटगी रोडवरील टाटा कंपनीचे क्रोमा शोरूम फोडून एका अज्ञात चोरट्यानं शोरूममधील विविध कंपन्यांचे 78 महागडे मोबाईल फोन आणि एक क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची सॅक असा एकूण 40,41,220 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरलेला होता. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळात भेट देऊन पाहणी केली होती. या दरम्यान एका अनोळखी व्यक्तीवर संशय निर्माण झाला होता. त्या अनुषंगानं या इसमाची अधिक माहिती संकलित करण्यास सुरुवात केली असता तपास पथकास सदरचा आरोपी हा आंतरराज्यीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र अशा विविध राज्यात घरफोडी चोरीचे आणि मोबाईल शॉपी फोडून चोरी केल्याबाबतचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. दरम्यान सदर इसमास रेल्वे स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरत असताना ताब्यात घेण्यात आलं. यावेळी त्यांनी त्याचं नाव रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता, वय 37 वर्ष, सध्या राहणार बिहार नगर, सत्यभामा चाळ, दिवा पूर्व, ठाणे असं असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी त्याच्याकडं गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक चौकशी केली असता त्यानं दाखल गुन्हा केल्याची कबुली दिली. यामुळं या आरोपीस अटक करण्यात आली. दरम्यान त्याच्याकडून 67 महागडे मोबाईल फोन आणि एक काळ्या रंगाची सॅक तसंच आरोपी त्याचा वापरत असलेला मोबाईल फोन असा एकूण 36,33,829 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, विजय पाटील, पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद रजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, आबा साबळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, इब्राहिम शेख, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, अंकुश भोसले, शैलेश बुगड, चालक सतीश काटे, श्याम सुरवसे तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.